आता हे 1 किलो बोनलेस चिकन आणलेलं आहे. हे बघा, आता ह्याचे बारीक पीसेस करायचे आहेत आपल्याला, ते आता मी करून घेते. हे बघा, एकदम बारीक पीसेस करून घ्यायचे आपण. किती बारीक केलेत बघा ते. हे बघा, असे बारीक पीसेस करून घ्यायचे आपण. आता आपल्याला चिकन मॅरिनेट करायचं आहे ना, त्याच्यासाठी हे आलं लसूणची पेस्ट मी आता क्रश करून घेतलेली आहे, ते आपण आता लावून घेऊया. आणि हे मॅरिनेट करायला आपल्याला ठेवायचं आहे. हे बघा, आता आलं लसूण टाकून झालेलं आहे. आता आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. आता आपल्याला ग्रीन चिली सॉस टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. आता आपल्याला सोया सॉस टाकायचं आहे. सगळ्या अंदाजाने आपण टाकायचं, एक एक चमचा. आता ह्याच्यामध्ये व्हिनेगर टाकूया आपण, थोडंसं टाकायचं आपण. आता हे मिक्स करून घेऊया आपण. आता मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि 2 चमचे मैदा घेतलेला आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये 1 अंड घेतलेलं आहे फोडून, ते आता टाकून घेऊया आपण. आणि आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं. आता हे मी मिक्स केलेलं आहे. आता ह्याला आता 15 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया आणि 15 मिनिटानंतर ह्याला आपण तळायला घेऊया. तोपर्यंत आपण बाकीचे सामुग्रीकडे वळूया. आता आपल्याला चिकन चिली बनवायची आहे ना, त्याच्यासाठी ही 1 सिमला मिरची घेतलेली आहे मी मोठ्या मोठ्या फोडी करून. हे कांद्याच्या सुद्धा मोठ्या आपण उभे स्लाईस केलेले आहेत. हे 2 कांदे घेतलेले आहेत. ही कांद्याची पात घेतलेली आहे थोडी. आता आलं लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, या आपल्याला क्रश करून घ्यायचे आहेत. आता ते क्रश करून घेऊया आपण. हे बघा, आता क्रश करून झालेलं आहे आपलं. आता आपलं सामान सगळं रेडी झालेलं आहे. आता मी शेगडी चालू केलेली आहे आणि आता आपण तळायला घेऊया. आता एक एक पीसेस आपण टाकून घ्यायचे.
हां, हे बघा आता टाकलेलं आहे मी आणि हे मीडियम फ्लेमवर करायचं असतं. हे बघा आता झालं. हे बघा आता मी काढून घेते हे. चला आता शेगडी मी चालू केलेली आहे आणि आता आपण तेल टाकून घेऊया. आपल्या अंदाजाने तेल टाकायचं. आता ह्याच्यामध्ये आता तेल झालेलं आहे गरम, ह्याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट क्रश केलेली हे टाकून घेऊया आपण. हे आता परतून घेऊया आपण पहिला. हो, हे बघा आता चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. आता कांदा परतून घेऊया आपण. आता कांद्याची पात टाकून घेऊया. आता कांद्याची पात नाही, शिमला मिरची, सॉरी. हे बघा आता थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया इथं, म्हणजे कांदा आणि शिमला मिरची चांगली नरम होईल थोडी. हे बघा आता हे मिरची आपल्या शिमला मिरची आणि कांदा हा अर्धवट शिजला पाहिजे. तोपर्यंत आता आपण ग्रीन चिली सॉस टाकूया 2 चमचे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये सोया सॉस टाकूया आपण 2 चमचे. आता हे परतून घ्यायचं. परत आता आपण थोडं मीठ टाकूया. मगाशी आपण चिकनमध्ये मीठ टाकलेलंच आहे, ह्याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया आपण चवीनुसार. आता हे परतून घेऊया. आता परत आपण व्हिनेगर याच्यामध्ये टाकून घेऊया थोडंसंच. आता आपण रेड चिली सॉस टाकून घेऊया. हे एकच चमचा टाकायचं फक्त. आता आपल्याला थोडंसं टोमॅटो सॉसचं टाकून घेऊया आपण ह्याच्यात. हे बघा आता हे तळलेलं चिकन आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे चांगलं उलटून सुलटून हे करून घ्या, परतून घेऊया चांगलं. आता आपल्याला लगेच कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे त्याला घट्टपणा येण्यासाठी.
हे बघा, आता झालेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये मी कांद्याची पात टाकून घेते आणि गॅस बंद करून टाकते. आज मी चिकन चिल्ली तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे, तर तुम्ही एकदा तरी ट्राय करा त्याला. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.